महाराष्ट्रात प्रचंड बहुमतानं महायुतीचं सरकार आलं. पाच डिसेंबरला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा शपथविधी झाला. सोबतच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचाही शपथविधी पार पडला. पण अद्याप मंत्रिमंडळ विस्तार काही झाला नाही. सोळा डिसेंबरपासून विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे. त्याआधी मंत्रिमंडळ विस्तार होईल असं सांगण्यात येत आहे. माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार मंत्रिमंडळाचा चेंडू आता दिल्ली दरबारी गेल्याच्या चर्चा आहेत. मंगळवारी रात्री दीड वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवारांची मेघदूत बंगल्यावर खातेवाटपासंदर्भात चर्चा झाली. या चर्चेतून काहीच निष्पन्न न झाल्याचं कळतंय. त्यामुळं खातेवाटपाचा तिढा सोडवण्यासाठी हे तिन्ही नेते बुधवारी दिल्लीत जाणार आहेत. आता राज्यातील खातेवाटपाचा निर्णय दिल्लीत होईल. खातेवाटपासंदर्भात महायुतीमध्ये ह्या चर्चा चालू असतानाच दुसरीकडे एकनाथ शिंदेंनी फिरती मंत्रिपद हा फॉर्म्युला आपल्या पक्षासाठी तयार केल्याचं बोललं जात आहे. विधानसभा निवडणुकीत शिंदे गटाचे सत्तावन्न आमदार निवडून आलेत. यातील अनेक आमदारांची इच्छा मंत्रिमंडळात आपल्याला स्थान मिळावं अशी आहे. पण शिंदे गटाला दहा ते बारा इतकी मंत्रिपदं मिळतील अशा चर्चा आहेत. यातील abdul sattar, tanaji sawant आणि sanjay rathod यांसारख्या शिंदे गटातील नेत्यांना भाजप मंत्रिमंडळात घेण्यास इच्छुक नाही. त्यामुळं शिंदेंपुढचा पेच आणखीनच वाढल्याचं बोललं जात आहे. सगळ्या आमदारांचं आणि शिंदे गटातील ज्येष्ठ नेत्यांचं समाधान व्हावं यासाठी शिंदेंनी फिरत्या मंत्रिपदाचा फॉर्म्युला काढल्याचं बोललं जात आहे. पण फिरत्या मंत्रिपदाचा नेमका फॉर्म्युला काय आहे, यातून शिंदेंचा नेमका प्लॅन काय असू शकतो, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सुरुवातीला फिरती मंत्रिपदं ही संकल्पना नक्की काय आहे ते समजून घेऊयात. याआधी उत्तर प्रदेशमध्ये फिरतं मुख्यमंत्रीपद ही संकल्पना भाजप आणि मायावती यांनी राबवली होती. पण पक्षांतर्गत फिरत्या मंत्रिपदाची संकल्पना राबवणारे एकनाथ शिंदे हे कदाचित पहिलेच नेते ठरू शकतात. फिरत्या मंत्रिपदानुसार अडीच वर्षात आमदारांमध्ये मंत्रिपदं बदलली जातात. यामुळं पक्षांतर्गत किंवा युती आघाडीमध्ये बंडाळीच्या शक्यता टाळल्या जातात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा आपल्या आमदारांना फिरती मंत्रिपदं देऊन त्यांचा राग शांत करण्याचा प्रयत्न करतायत असं बोललं जात आहे. कारण शिंदे गटात असे अनेक आमदार आहेत ज्यांना आजपर्यंत मंत्रिपदं मिळाली नाहीत. त्यामुळं त्यांची यावेळी तरी अपेक्षा पूर्ण होईल का असं आमदारांना वाटतंय. या आमदारांमध्ये भरत गोगावले, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक यांचा समावेश होतो. हे तिन्ही आमदार सलग चार टर्म आमदार म्हणून निवडून येत आहेत. त्यामुळे त्यांना मंत्रिपदाची अपेक्षा आहे. एका मराठी दैनिकानं दिलेल्या बातमीनुसार महाडचे आमदार भरत गोगावले यांनी मागच्या सरकारमधील मंत्र्यांना दूर ठेवून नव्या चेहऱ्यांना संधी द्यावी अशी मागणी केली आहे. यात शिंदे गटातील तरुण आमदार सुद्धा मंत्री बनण्यास इच्छुक आहेत. यामुळे सर्वच आमदारांना खुश करण्यासाठी शिंदेंनी फिरती मंत्रिपद हा फॉर्म्युला काढल्याचं बोललं जात आहे. या फॉर्म्युलानुसार पहिल्यांदा संधी मिळालेल्या काही मंत्र्यांना अडीच वर्षानंतर पदमुक्त केलं जाईल आणि नव्या आमदारांना संधी दिली जाईल असं बोललं जात आहे. पण शिंदेंच्या फिरत्या मंत्रिपदांच्या प्लॅनबाबत बोलण्याआधी नेमकं महायुतीच्या सरकारमध्ये मंत्रिमंडळाचा तिढा कसा आहे ते समजून घ्यावं लागेल.
महायुती सरकारचा शपथविधी होऊन सहा दिवस झालेत, पण अजून मंत्रिमंडळ विस्तार होण्याची चिन्ह नाहीत. महायुतीमध्ये भाजपकडे एकशे बत्तीस, शिंदेकडे सत्तावन्न तर अजित पवारांकडे एक्केचाळीस आमदार आहेत. त्यामुळं आमदारांनुसार मंत्रिपदं मिळतील असं बोललं जात आहे. भाजपला वीस ते तेवीस, शिंदे गटाला दहा ते बारा आणि अजित पवार गटाला आठ ते दहा अशा रेंजमध्ये मंत्रिपदं मिळण्याची शक्यता आहे. यात मुख्य पेच निर्माण झालाय तो शिंदे आणि अजित पवार गटापुढं, कारण या दोन्ही पक्षांकडे आमदार जास्त आणि मंत्रिपदं कमी अशी स्थिती आहे. यात शिंदेंच्या आमदारांनी मंत्रिपदाबाबत जास्त हट्ट केल्याचं बोललं जात आहे, कारण शिंदेंना मुख्यमंत्रीपद न मिळाल्यामुळं त्यांना किमान जास्त मंत्रिपदं मिळावीत ही त्यांची अपेक्षा आहे. पण भाजपनं महायुतीमध्ये सगळ्यात जास्त जागा जिंकल्यामुळं भाजपनं जास्तीच्या मंत्रिपदांवरही दावा सांगितलाय. यामुळं शिंदेंना पक्षांतर्गत फिरत्या मंत्रिपदाचा फॉर्म्युला विकसित करावा लागू शकतो. आता फिरती मंत्रिपदं देऊन शिंदे पहिली गोष्ट साध्य करू शकतात ती म्हणजे आपल्या आमदारांना खुश करण्याचा प्रयत्न. शिंदेंनी शिवसेनेत बंड केल्यानंतर चाळीस आमदार त्यांच्यासोबत आले. नंतरच्या काळात एकही आमदार शिंदेंची साथ सोडून उद्धव ठाकरेंकडे किंवा इतर कुठल्याही पक्षात गेला नाही. यात महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली लढल्या गेल्या. शिंदे गट विधानसभा निवडणुकीत शंभरच्या वर जागांची मागणी करत होता, पण त्यांना एक्क्याऐंशी जागा मिळाल्या. एवढ्या जागांवर समाधान मानून शिंदे गटानं सत्तावन्न जागा जिंकल्या. यात शिंदेसोबत बंडानंतर आलेले सगळेच महत्त्वाचे शिलेदार जिंकून आले. पण महायुतीत भाजपनं जास्त जागा जिंकल्यामुळं शिंदेंना आपल्या मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडावा लागला. मुख्यमंत्रीपद गेल्यामुळं किमान महत्त्वाची पदं तरी आपल्या पदरात पडतील अशी शिंदे गटाची अपेक्षा होती. पण मंत्रिमंडळातील महत्त्वाची पदं सुद्धा भाजपकडे जातील याच्या शक्यता जास्त आहेत. यात भाजपनं स्वच्छ चेहऱ्यांचे मंत्री मंत्रिमंडळात पाहिजेत ही मागणी केल्यामुळं शिंदेंच्या महत्त्वाच्या नेत्यांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे. थोडक्यात सांगायचं तर शिंदे भाजपकडून आणि आपल्या आमदारांकडून सुद्धा कात्रीत सापडल्याचं बोललं जात आहे. अशावेळी भाजपच्या इच्छा पूर्ण केल्या तर आपले आमदार नाराज होतील अशी भीती शिंदेंना आहे. त्यामुळं आपल्या आमदारांना किमान फिरती मंत्रिपदं देऊन खुश करण्याचा प्रयत्न शिंदेंचा दिसतोय. समजा शिंदे गटाला बारा मंत्रिपदं मिळाली तर पुढील पाच वर्षात शिंदेंच्या चोवीस आमदारांना मंत्रिपदं मिळू शकतात. यामुळं पक्षातील किमान महत्त्वाचे आमदार तरी खुश राहतील असा शिंदेंचा प्लॅन असल्याचं बोललं जात आहे. फिरती मंत्रिपदं देऊन शिंदे दुसरी गोष्ट साध्य करू शकतात ती म्हणजे आमदार सोडून जाण्याची शक्यता खोडणं. शिंदेंनी ज्यावेळी बंड केलं त्यावेळी अजित पवार शिवसेनेच्या नेत्यांना आमदार निधी मोठ्या प्रमाणात देत नाहीत असं सांगण्यात आलं. यात राष्ट्रवादीनं घेतलेली महत्त्वाची खाती हे सुद्धा तक्रारीचं कारण होतं. पण शिंदेंच्या बंडानंतर वर्षभरातच अजितदादांनी बंड केलं आणि शिंदे गटाला मिळणारी महत्त्वाची खाती महायुतीमध्ये अजितदादांकडे गेली. पण मग त्यावेळी शिंदेंनी नेमकं बंड करून काय साध्य केलं हा प्रश्न विचारला गेला. पण या सगळ्यावर मात करत शिंदेंनी अजितदादांसोबत जुळवून घेतलं आणि स्वतःच्या नेतृत्वाखाली निवडणुका जिंकून दिल्या. त्यामुळं किमान आता तरी महायुतीमध्ये आमचा योग्य तो सन्मान व्हावा असं शिंदे गटातील नेत्यांना वाटतं. आपणच कुठपर्यंत त्याग करायचा असं शिंदे गटातील नेत्यांचं म्हणणं असल्याच्या चर्चा आहेत. यात एकनाथ शिंदेंना डोकेदुखी ठरली आहे ती पक्षात मंत्रिपदावरून पडलेले दोन गट.
एक ज्येष्ठ नेत्यांचा गट आहे जो आपल्या मंत्रिपदावरील दावा सोडण्यास तयार नाही, कारण त्यांच्या मागं मोठी व्होट बँक असल्यामुळं लोक नाराज होतील असं या नेत्यांचं म्हणणं आहे. यामध्ये abdul sattar, sanjay rathod आणि दादा भुसे यांच्यासारख्या नेत्यांचा समावेश होतो. तर दुसरीकडे सातत्यानं निवडून येणारे पण आजपर्यंत मंत्रिपद न मिळालेले आमदार आहेत, त्यांनी सुद्धा मंत्रिपदावर दावा सांगितलाय. यात प्रताप सरनाईक, भरत गोगावले आणि संजय शिरसाट यांच्यासारखे नेते येतात. त्यामुळं दोन गटांचा मंत्रिपदासाठी असलेला हा दावा शिंदेंची डोकेदुखी वाढवू शकतो. त्यामुळं शिंदेंनी कोणा एका गटावर मेहर नजर दाखवली तर दुसरा गट नाराज होऊन शिंदेंची साथ सोडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं आजवर साथ न सोडलेले आमदार जर फक्त मंत्रिपदामुळे सोडून गेले तर गेल्या अडीच वर्षात शिंदेंनी बांधून ठेवलेला पक्ष डॅमेज होऊ शकतो आणि यामुळं ठाकरेंना शिंदेंविरोधातल्या राजकारणासाठी आयतं कोलीत मिळू शकतं. त्यामुळंच फिरती मंत्रिपदं देऊन पक्ष एकसंध ठेवण्याची खेळी शिंदे खेळू शकतात असं बोललं जात आहे. पण शिंदेंचा फिरत्या मंत्रिपदांचा हा फॉर्म्युला किती यशस्वी होईल असा प्रश्न आता विचारला जातोय. कारण अडीच वर्ष मंत्रिपद स्वीकारल्यानंतर सहजासहजी मंत्री आपलं पद सोडायला तयार होतील का हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे शिंदेंनी फिरत्या मंत्रिपदांचा फॉर्म्युला प्रत्यक्षात आणला तर त्याचा शिंदेंना कितपत फायदा होणार हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, शिंदेंच्या फिरत्या मंत्रिपदाचा फॉर्म्युला यशस्वी होईल का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.